चेहऱ्यावरील पिंपलची समस्या दूर करण्यासाठी हे घरगुती उपाय. नंबर 1, दररोज किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्यावे. त्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत होतो आणि रक्तातील अशुद्धी दूर होते आणि त्यामुळे त्वचाविकार होण्यापासून संरक्षण होते. नंबर 2, दररोजच्या आहारात विविध प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या आणि फळांचा समावेश करावा. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स, खनिजे यासारखी पोषक तत्वे असतात. तसेच यामध्ये फायबरसुद्धा मुबलक प्रमाणात असतात. याचमुळे नियमितपणे पोट साफ होण्यास मदत होते आणि त्यामुळेच येणाऱ्या पिंपल्सचा त्राससुद्धा खूप प्रमाणात कमी होतो. नंबर 3, तेलातुपाचे पदार्थ, फास्ट फूड, जंक फूड, चरबीचे पदार्थ, मैद्याचे पदार्थ हे खाणे पूर्णपणे टाळावेत. जास्त खारट पदार्थ, चिप्स, लोणची, स्नॅक्स, पापड खाणे टाळावेत. तसेच चहा, कॉफी वारंवार पिणेसुद्धा टाळावेत. या सर्व गोष्टी आहारातून पूर्णपणे नक्कीच टाळल्या तर तुम्हाला पिंपल्स येणाऱ्यापासून नक्कीच रक्षण होईल. नंबर 4, दररोज चेहरा दिवसातून 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवावा. यामुळे चेहऱ्यावरील घाम, धूळ, माती, प्रदूषण दूर होते आणि यामुळे पुढे पिंपलचा त्रास होत नाही. नंबर 5, चेहऱ्यावर भरपूर प्रमाणात पिंपल्स असतील तर त्या ठिकाणी कोरफडीचा गर लावावा आणि 15 मिनिटांनंतर चेहरा थंड पाण्याने धुवून घ्यावा. पिंपल्सवर कोरफडीचा गर हा खूपच उपयुक्त ठरतो. या आयुर्वेदिक उपायामुळे त्वचेवरील धूळ आणि तेलकटपणा कमी होण्यास मदत होते आणि पिंपल्सचा त्राससुद्धा खूप प्रमाणात कमी होतो. नंबर 6, पिंपल्स असलेल्या ठिकाणी मध लावावे आणि 20 मिनिटांनंतर चेहरा धुवून घ्यावा. मधामुळे त्या ठिकाणच्या बॅक्टेरिया नष्ट होतात आणि त्वचा हायड्रेट होते, तसेच पिंपल्ससुद्धा नाहीसे होतात. नंबर 7, हळदीमध्ये पाणी घालून पेस्ट तयार करावी. आता ही पेस्ट पिंपल असलेल्या ठिकाणी किंवा संपूर्ण चेहऱ्यावर लावावी आणि 15 मिनिटांनंतर चेहरा थंड पाण्याने धुवून घ्यावा. त्यामुळे चेहऱ्यावरची धूळ निघून जाते, बॅक्टेरिया नष्ट होतात आणि पिंपल्स कमी होण्यास खूप मदत होते. शिवाय चेहरासुद्धा उजळतो. नंबर 8, चेहऱ्यावर भरपूर प्रमाणात पिंपल्स असल्यास त्यावर बर्फ लावणं सर्वात उत्तम. यामुळे पिंपल्सचा लालसरपणा कमी होतो, तसेच सूजसुद्धा कमी होते. बर्फ लावल्याने पिंपल्स कमी होण्यात खूप प्रमाणात मदत होते. कपड्यामध्ये बर्फ घेऊन पिंपलच्या जागी काही वेळ ठेवा. हा उपाय दिवसातून 2दा करावा. तुम्हाला लवकरच त्याचा परिणाम जाणवू लागेल. नंबर 9, चेहऱ्यावर पिंपल्स आल्यावर त्यावर तुम्ही सफेद टूथपेस्टसुद्धा लावू शकता. यामुळे पिंपल्सची सूज कमी होण्यास मदत होते. मात्र ध्यानात ठेवा, जेल टूथपेस्टचा वापर करू नका. नंबर 10, चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो किंवा चमक हवी असल्यास स्टीम अत्यंत गरजेची आहे. यामुळे चेहऱ्यावरचे केवळ घाणच दूर होत नाही तर त्वचा मुलायम होण्याससुद्धा मदत होते. स्टीममुळे रोमछिद्रे म्हणजेच पोर्स खुले होतात. यामुळे एक प्रकारे त्वचा श्वास घेते आणि स्टीम घेतल्यामुळे त्वचेचे पोषण होते. मात्र स्टीम घेतल्यावर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. नंबर 11, अंड्यातील सफेद भागात प्रोटीन असतं. अंड्यातील सफेद भागामुळे चेहऱ्यावरील डाग कमी होण्यास खूप मदत होते. यासाठी अंड्याचा सफेद भाग एकत्रित करा. त्यानंतर ही पेस्ट पिंपल्सवर लावा. जेव्हा ही पेस्ट सुकेल तेव्हा चेहरा धुवून टाका. असे तुम्ही आठवड्यातून 4 वेळा करा. तुम्हाला त्याचा लवकरच परिणाम जाणवू लागेल.
नंबर 12. टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्याने ते त्वचेसाठी खूपच चांगले असते. टोमॅटो बारीक करून त्याचा रस बनवा. त्यामध्ये लिंबाचा रस, मध घालून ही पेस्ट तयार करा. आता ही पेस्ट चेहऱ्यावर लावा. पेस्ट चेहऱ्यावर लावल्यानंतर चेहरा कोरडा झाल्यानंतर चेहरा धुवा. हे तुम्ही दिवसातून किमान 2दा करावे. त्याचा परिणाम पिंपल्सवर लवकरच दिसून येईल. नंबर 13. केळं खाणं शरीरासाठी जितके फायदेशीर आहे तितकीच केळ्याची सालसुद्धा खूप फायदेशीर आहे. पिंपल झाल्यास केळ्याची साल चेहऱ्यावर फिरवा. 30 मिनिटं तसेच ठेवा. त्यानंतर चेहरा धुवून टाका. या प्रभावशील उपायाने सुद्धा पिंपलची समस्या खूप कमी होण्यास मदत होते. तुम्ही हा प्रयोग दररोजसुद्धा करू शकता. नंबर 14. तुम्ही चंदन पावडर 1 चमचा, मुलतानी माती 1 चमचा, हळद, दूध आणि मध याची पेस्ट बनवून 10 ते 15 मिनिटं तुमच्या चेहऱ्यावर लावा. तो लेप सुकल्यानंतर चेहरा थंड पाण्याने धुवून टाका. हा पॅकने चेहऱ्यावरील पिंपल्स कमी होऊन डागही कमी होतात. नंबर 15. तुम्ही 2 ते 3 चमचे चणा डाळीचं पीठ, दूध, हळद, मध, लिंबाचा रस हे सर्व मिश्रण एकत्र करून याची पेस्ट तयार करा. आता ही पेस्ट तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर 20 ते 25 मिनिटं तशीच राहू द्या. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवून टाका. यानेही तुमचा चेहरा उजळेल व पिंपल्स आणि डाग विरहित होईल. नंबर 16. पपईमध्ये अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिनची मात्रा भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील पिंपल्स कमी होतात. तुम्ही पिकलेल्या पपईचा गर चेहऱ्यावर लावा. पपईचा गर 10 ते 15 मिनिटांनंतर धुवून टाका. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील डाग जातात, तसेच तुमचा चेहरा मऊ आणि मुलायम होतो. नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. नंबर 17. वेगवेगळ्या घरगुती उपायाबरोबरच रात्री जास्त जागरण करू नका. वेळेवर झोपण्याची सवय लावा. अधिक प्रमाणात पाणी प्या. याने शरीरातील सर्व विषारी पदार्थ बाहेर पडतील आणि तुमची त्वचा निरोगी राहण्यास मदत होईल. तर तुम्हाला माझा आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.